News Marathi 24x7 च्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.
कोल्हापूर जिल्हा आरोग्यमित्र तारक सुतार. 23 ऑगस्टपासून आमच्या मागण्या अमान्य झाल्या आहेत. आमचं आंदोलन मुंबईमध्येही झालं आहे, पण सरकारही लक्ष देत नाही. त्यामुळे आज आमच्या आंदोलनाची वेळ आलेली आहे. पण आता आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही हटणार नाही, कोणत्याही याला बळी पडणार नाही. आम्हाला आमच्या सर्व मागण्या मान्य करावा एवढी सरकारला विनंती आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटणार आहे आणि आमच्या मागण्या मान्य व्हावा हीच आमची इच्छा आहे.
बरं, तुमची काय मागण्या नेमक्या आहे?
आमचा पगारवाढ झाला पाहिजे. आम्हाला शासनातून कोणत्याही फॅसिलिटी भेटत नाहीत, फक्त कंपनी तुपाशी, आरोग्यमित्र उपाशी अशा प्रकारे आहे. तर सर्व मागण्या आम्हाला मान्य व्हावा एवढी विनंती आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून आमच्या शंभूनगरला जे शहानूरवाडी जवळ आहे त्या ठिकाणच्या पाण्याच्या लाईन सुरू करा या मागणीसाठी आम्ही आंदोलन केलं. पाण्याची लाईन तर आली, पण त्याच्यातून हवा येते. अगोदर म्हणले 2025 ला पाणी येईल, आता म्हणतात 2027 ला पाणी येईल. पाणी केव्हा येईल असा आमचा प्रश्न आहे. त्याचबरोबर आमच्या या भागामधल्या महिलांना, पुरुषांना शंभूनगरच्या नाल्याच्या तिथून एक जी लाईन गेलेली आहे त्याच्यातून पाणी भरावं लागतं आणि त्या नाल्यामध्ये सगळे येऊन कचरा टाकतात. आम्ही आताच 8 दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या टाउन हॉल कार्यालयासमोर निदर्शने केली. उपअभियंता चौधरी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की त्या ठिकाणी जवान उभा करू म्हणून. आमचं म्हणणं आहे की त्या नाल्यांमध्ये कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करा आणि शंभूनगरला रमजान पूर्वी, आता रमजान महिना सुरू होतोय, उन्हाळा सुरू होतोय आणि या कडक उपासामध्ये लोकांना लांब लांब हांडे घेऊन जायला लावू नका. आयुक्त साहेब जरा पुण्य कमवा, एक सार्वजनिक नळ तरी द्या आम्हाला, अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर या शंभूनगर भागामध्ये ज्या विहिरी आहेत, जे जलस्रोत आहेत ते ताब्यात घ्या, त्याचं अधिग्रहण करा आणि तो त्याच्यातून देखील पाणी पुरवठा आपल्याला शंभूनगरला या उन्हाळ्याच्या काळामध्ये आपल्याला करता येईल. आपल्याला अधिकार आहे, कलेक्टरला अधिकार आहेत आणि त्यामुळे या मागणीसाठी आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचबरोबर ड्रेनेज लाईन जी आता झाली ती जागोजागी फुटलेली आहे. आमच्या शहनाज बींच्या घरासमोर ड्रेनेज लाईनच आली नाही आणि रोड मंजूर झाला. त्या शहनाज बींनी तो रोड अडवला आणि त्यांना सांगितलं की अगोदर ड्रेनेज लाईन आणा मगच रोड करा. असे उरफाटे कामं चालू आहेत. त्यामुळे पाण्याच्या मागणीसाठी, ड्रेनेजच्या मागणीसाठी, त्याचबरोबर कचरा कोणी कुठेही टाकतंय, घंटागाडीच येत नाही, या सगळ्या प्रश्नांसाठी आज आम्ही महानगरपालिकेच्या जवाहरनगर कार्यालयासमोर निदर्शनं करून निवेदन देत आहोत. रमजान ईद पूर्वी, रमजान पूर्वी जर पाणी नाही मिळालं, या मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडूत, रोज पदयात्रा काढूत असा इशारा देखील आम्ही देत आहोत. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी.
नमस्कार, माझं नाव अमरदीप तायडे. मी आरोग्यमित्र कर्मचारी, महाराष्ट्र आरोग्यमित्र कर्मचारी संघटनेचा अमरावती जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे. आमची संघटना महाराष्ट्र आरोग्यमित्र कर्मचारी संघटना ही C2 संलग्न संघटना आहे आणि त्याचे महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad sir आहे. आम्ही सगळे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत गेल्या 13 वर्षापासून काम करतो आहे आणि सुरुवातीपासूनच आम्हाला खूप कमी वेतनात काम करायला लावलं आहे. एक सगळ्यांना अपेक्षा होती की सरकारचा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे आज नाही तर उद्या चांगलं पगार मिळेल, चांगलं वेतन मिळेल, पण तसं घडलं नाही. मग आम्ही वारंवार शासनाला आणि सोसायटीला योजनेच्या CEOंना वारंवार पत्रव्यवहार केले की आमचा वेतन वाढवा आणि आमच्या आणखी काही मागण्या आहेत ज्याच्या संदर्भात आम्ही पाठपुरावा केला, मात्र त्याकडे कोणच लक्ष दिलं नाही, शासनानं पण दिलं नाही. म्हणून याआधी आम्ही आज जसं 18 फेब्रुवारीच्या आधी 21 दिवसाआधी आम्ही संपाची नोटीस दिली होती, माननीय आरोग्यमंत्र्यांना पण दिली होती आणि योजनेचे जे CEO आहेत अप्पासाहेब चव्हाण यांना पण दिली होती, पण त्यावर काही असा विचार करण्यात आला नाही. त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव आज हा संपाचा निर्णय घ्यावा लागला आहे. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरोग्य मित्रांचा आज संप चालू झाला आहे, धरणे आंदोलन चालू झालं आहे.
नमस्कार सर्वांना. आम्ही आरोग्य मित्र इथं आजपासून बेमुदत संपावर जाणार आहे. आम्ही बसलेलो इतके दिवस आम्ही जी महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि पंतप्रधान जन आरोग्य योजना यामध्ये आम्ही कार्यरत आहे. यामध्ये जवळपास 4-4, 5-5, कोणी 12-12, 13-13 वर्षापासून इथं जॉबला आहे, पण मग आतापर्यंत त्यांना 12 ते 13 हजार रुपये आम्हाला पगार देण्यात येत आहे. त्यामुळं आम्ही शाससोबत पत्रव्यवहार केलेला आहे, कंपनीसोबत पत्रव्यवहार केलेला आहे, आरोग्य मंत्र्यांना पण माहिती आहे. 23 ऑगस्टला आम्ही याला जीवनदायी भवनला सुद्धा आम्ही घेराव घेतला होता, त्यांच्याशी पण चर्चा झालेली आहे. सीओ साहेब बदलला, आरोग्यमंत्री बदलले, सगळे बदलले, पण मग आमच्या अजूनपर्यंत काही जे मागणीच किमान वेतन आयोग, आपलं किमान वेतनानुसार जे वेतन आहे ते आमचं मिळालं पाहिजे. दरवर्षी 10% इन्क्रीमेंट झालेलं पाहिजे, रजा आम्हाला मिळायला पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही आज इथं संपावर आलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत संप करणार आहे.
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून बाबासाहेब गुंजाटे बोलतो की आज शासनाने जवळजवळ राज्यातील 27,000 कोटीची बिले पेंडिंग आहे. 27,000 कोटीपैकी फक्त आता एक 8 दिवसापूर्वी 5 ते 7% रक्कम दिलेली आहे. तेवढी रक्कम दिलेली लोकांची व्याजसुद्धा भागत नाही. त्यात सगळी म्हणजे NPS सर्वांची खाती चाललेली आहेत आणि सगळे देणेकरी प्रत्येकाच्या घरी येऊन बसायला लागलेले आहेत. तर ही 27,000 कोटीची देणी लवकरात लवकर शासनाने द्यावीत अशी आम्हाला त्यांना सर्व ठिकाणी आज अधीक्षक अभियंत्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. 21 तारखेला चीफ इंजिनियर यांच्याकडे निवेदन देणार आहोत. 24 तारखेला कलेक्टर साहेब आणि पालकमंत्र्यांच्याकडे निवेदन देणार आहोत. आम्ही सर्व आमचे बांधकाम मिनिस्टर यांनाही भेटून निवेदन देण्यात आलेलं आहे. वित्तमंत्री अजितदादा यांनाही निवेदन देण्यात आलेलं आहे. सर्वांना आम्ही निवेदन आमचे पालकमंत्री असतील चंद्रकांत दादांना दिलेलं आहे, मुश्रीफ साहेबांना दिलेलं आहे, सर्वांना आम्ही निवेदन दिलेले आहे. पुढची भूमिका आमची हे जर हिनी 28 तारखेपर्यंत जर पेमेंट दिलं नाही, निदान 70% पेमेंट जर दिलं नाही तर राज्यातील सर्व कामे आम्ही यवतमाळमध्ये राज्याची बैठक झालेली आहे, त्यात निर्णय घेण्यात आलेला आहे की 1 तारखेपासून अख्ख्या राज्यातील कुठलाही काम 1 मार्च पासून कुठलंही काम करणार नाही आणि खड्डाही भरणार नाही आणि आम्ही जनतेची माफी मागतो. आणि जर काय ॲक्सिडेंट किंवा बाकी काय घडलं रस्त्यावरती तर ह्याची जबाबदारी सर्वच्या सर्व बांधकाम विभागाची असेल.
आज तहसील कार्यालय येथे सर्व वयोवृद्धांना मी घेऊन आलेलो आहोत. त्याच्या पगारी 6 ते 8 महिन्यापासून पगारी नाहीत, त्यांना उपासमारीची वेळ आलेली आहे. ते रोज तहसीलच्या गेटला येऊन जातात, त्यांना हीच निराशा मिळून जाते की बा आज येतील उद्या येतील. आज जवळपास 8 महिने झाले अर्थसहाय्य कुटुंब अर्थसहाय्य निराधार वयोवृद्ध आणि नवीन अपंगाच्या कोणत्याही पगारी झालेल्या नाहीत. मी समितीला विनंती करतो, कृपया जर होत नसेल तर करू नका. या पूर्ण वयोवृद्ध निराधार माणसाला आशेवर ठेवण्याचं काम करू नये. नाही, या लाडकी बहीणचा डेमो जे झालेला आहे त्या लाडकी बहिणीच्या योजनेच्या अंतर्गत या वयोवृद्धांचा कोणताही पगार झाला नाही. या पूर्ण वयोवृद्ध निराधार यांना उपासमारीची वेळ आलेली आहे. जे आज माझ्यासोबत जे वयोवृद्ध महिला आलेल्या आहेत त्यांच्या 600 रुपये महिन्याच्या पगारी तेव्हापासून आहेत, ते आतापर्यंत त्यांच्या पगारी झालेल्या नाहीत. ते पूर्ण जुने अजून हयात प्रमाणपत्र देऊन बी त्यांच्या पगारी चालू झालेल्या नाहीत. तहसीलदार मॅडमला माझी विनंती आहे, कृपया सर्वांच्या पगारी लवकरात लवकर चालू करावा, अन्यथा मला या पूर्व वयोवृद्ध निराधार सर्व लाभार्थ्यांचा इथं जन आक्रोश मोर्चा काढावा लागेल.
आमच्या पगारी नाही आता. हं? आमच्या पगारी लाडक्या बहिणी सुरू झाल्या तशा आमच्या पगारी उरकली आता. त्याच्यामध्ये 2 महिन्याच्या भेटल्या आम्हाला. आता पगारीत नाहीत आम्हाला, म्हणून याच्यासाठी आम्ही आलो. हा, का उपासमारी म्हणजे आम्हाला का काम होईना, काही होईना, काम होईना, आम्ही घरी बसून खाणार लोक. 6 महिने झाले, म्हणजे 2 महिन्याच्या भेटल्या आणि त्याच्यावर काय भेटले नाही. आम्ही रोज जकींच्या घरी जातो आणि बापू कवा होते पगार, कवा होते पगार असं म्हणतो आम्ही रोज जाऊन. आम्हाला पगारी नाही का म्हणून.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है। इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार? आप ये बताइए।
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है। हाँ।
News Marathi 24x7च्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.